तुमच्याही चपात्या उरतात का? काय बनवायचे त्याचे कळत नाही, भुगा बनवण्याशिवाय पर्याय दुसरा सुचत नाही. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे उरलेल्या चपातीपासून आपण पहा असे मस्त कुरकुरीत असे भरपूर लेअर सुटलेलं एक खारीसारखे मस्त एक पदार्थ पाहणार आहोत. त्यामुळे रेसिपी कुठेही मिस करू नका. खूप सोपी रेसिपी आहे. मी असं मनानेच म्हणजे विचार केला होता की आपण असं करू शकतो का, मी करून पाहिलं पण ही रेसिपी सक्सेस झालेली आहे असं मला तरी वाटतं बरं का. त्यामुळे रेसिपी पाहायला विसरू नका. इथे पहा मस्त कुरकुरीत अशी दोन्ही साईडने ही झालेली आहे आणि आता आपण तोडून देखील पाहूयात. आत देखील पाहू शकता जे बेसन दिसत आहे ना तुम्हाला ते पूर्ण वाफवलं गेलेलं आहे. मग आता हे कशी करायची, काय करायची सर्व ह्या डिटेल व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर खूप नवीन आणि उपयोगी असा व्हिडिओ आहे. तुमच्या चपात्या अजिबात वाया जाणार नाही किंवा तुम्हाला फेकून द्यायची गरज पडणार नाही. रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे माझ्या या सकाळच्या चपात्या आहे, तर 6 चपात्या उरलेल्या आहेत. तर आता ह्याचा आपल्याला काय करायचं ते पाहूया. तर पहिले ही चपातीची प्लेट जी आहे ना ती बाजूला ठेवून देऊयात. आता पहा एका भांड्यामध्ये आपल्याला आहे ना 1 वाटी बेसन पीठ घ्यायचं म्हणजे चना पीठ. तर ह्यामध्ये आपल्याला घालायचं पाव चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर घालायची. तिखटीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 चमचा आपल्याला जिरे घालायचे यामध्ये. त्यानंतर आपल्याला ओवा घालायचा आहे, तो हातावर चोळून घालायचा म्हणजे त्याचा स्वाद ह्यामध्ये छान प्रकारे उतरतो. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. खूप सोपी रेसिपी आहे, कुठेही मिस करू नका. खूप खूप सोपी, असा आपण विचार पण करू शकत नाही. मी पण करून पाहिलं तर खूप भारी असं हे माझा पदार्थ तयार झालेला आहे. त्यानंतर पाणी घालायचं आणि छान हे मिक्स करायचं. अजिबात यामध्ये गाठी गुठळी राहायला नको. तर आता यामध्ये पाणी किती घालायचं, तर आपण भज्याचं पीठ कसं बनवतो त्या प्रकारे आपल्याला हे पीठ बनवायचं. तुम्हाला कन्सिस्टन्सी पहा, अशी आपल्याला ह्याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. म्हणजे जास्त पातळही नको आणि घट्टही नको, म्हणजे भज्यासाठी जसं मिश्रण लागतं आपल्याला त्या प्रकारेच हे बनवायचं. झालं इथे हे मिश्रण बनवून तयार. आता एक प्लेट घ्यायची, ती उलटी ठेवायची. पोळपाट देखील इथे वापरू शकता तुम्ही. आता त्यावर आपण एक चपाती ठेवून देऊयात. आता आपण जे मिश्रण बनवलेलं आहे ना ते ह्यावर अगदी पातळ लेअर पसरवून घ्यायची आपल्याला. पहा जसं व्हिडिओमध्ये दिसते ना त्या प्रकारे चमच्याने पसरायचं. आता सर्व चपातीवर आपण हे पसरवून दिलं. आता काय करायचं आपल्याला, व्यवस्थित पसरवल्यानंतर आहे ना पातळ लेअर करायची हे लक्षात ठेवा. व्यवस्थित पसरवल्यानंतर आता आहे ना आपण आहे ना ह्यावर एक चपाती ठेवून देऊयात. म्हणजे वरची जी चपाती ठेवलेली आहे ना ती खालच्या चपातीला व्यवस्थित चिटकेल. पहा अशा प्रकारे ठेवून द्यायची. आणि आता परत आपल्याला ह्यावर आहे ना हे मिश्रण जे आहे आपण जे बनवलेलं आहे ते पसरवून घ्यायचं. पहा अगदी सोपी पद्धत आहे. मी असं विचार केला होता की असं आपण करून पाहूयात, ह्यापासून रेसिपी काही तयार होते का, म्हणजे आपल्या चपात्याचा देखील योग्य वापर होईल बरं का.
तर माझ्याकडे इथे ना 6 चपात्या आहे. तर आता परत इथे पहा, ह्यावर सर्व पसरवून घेतलं. अगदी पातळ लेअर आहे, पाहू शकता तुम्ही, जास्त घट्ट लेअर पसरवू नका. आणि पिठाची कन्सिस्टन्सी मी तुम्हाला आधीच दाखवलेली आहे. त्यानंतर आता तिसरी चपाती यावर ठेवलेली, त्यावर देखील आता आपण या प्रकारेच मिश्रण पसरवून घेऊया. तर माझ्याकडे टोटल किती 6 चपात्या आहे मी तुम्हाला सांगितलं, तर 6 चपात्या मी हे इथे वापरणार आहे. तुमच्याकडे जर कमी 3-4 चपात्या असेल तरी तुम्ही 3-4 चपात्या जरी अशा प्रकारे केलं तरी काहीच हरकत नाही. म्हणजे उलटं जास्त कमी केलं तर तुमचं छान आतलं बेसन पीठ जे आहे ते वाफवलं जाईल. आता इथे चौथी चपाती ठेवली मी बरं का यावर. आता असं हाताने प्रेस करायचं म्हणजे छान आहे त्याची चिटकली गेली पाहिजे बरं का, तेलात सुटायला नको यासाठी. तर पहा परत आता यावर आपल्याला मिश्रण पसरवून घ्यायचं. दरवेळेस तेच भुगा खाऊन कंटाळा आला असेल ना, चपाती उरल्या का करा त्याचा भुगा. तर अशा प्रकारे तुम्ही ही वेगळी रेसिपी नक्की ट्राय करू शकता. आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर करा बरं का, ताई दादा जे बघत असतील त्यांनी. तर आता इथे पहा 5वी चपाती ठेवली, त्यावर देखील मिश्रण पसरवून घेतलं जसं आपण पहिले पसरवलं होतं त्या प्रकारेच. आणि अगदी पातळ असं मिश्रण पसरायचं, कारण आतपर्यंत आपली पूर्ण छान असं वाफवलं गेलं पाहिजे मिश्रण यासाठी. तर आता आपण शेवटची चपाती ह्यावर ठेवूया, म्हणजे 6वी चपाती. 6 चपात्या आपल्या उरलेल्या होत्या.
कधी कधी काय होतं, अशा चपात्या असतात पण त्याबरोबर खायला भाजीच नसते, मग त्या चपात्याचं काय करायचं कळत नाही. मग अशा वेळेस हा पदार्थ तुम्ही करू शकता. मुलं पण खूप आवडीने खातात बरं का, नक्की करून पहा.
आता 6व्या चपातीवर देखील आपण मिश्रण पसरवून घेतलं. तुमच्याकडे किती का चपात्या असणार, जास्त प्रमाणात यापेक्षा असेल तर 2 भागामध्ये तुम्ही हे करू शकता. जर कमी असेल तर तेवढ्याच चपात्या तुम्ही देखील हे करू शकता. जेवढा लेअर कमी असेल ना तेवढं छान असं वाफवलं जाईल आतलं पीठ. आता या शेवटच्या चपातीवर देखील आपण मिश्रण पसरवून घेतलं बरं का. शेवटचं जे मिश्रण आहे ना ते जरा आपण म्हणजे जास्त जाड लेअर केलेली आहे, म्हणजे जास्त पण नाही पण बऱ्यापैकी पहिल्यापेक्षा जास्त जाड केलेली. तर पाहू शकता मस्त लेयर्स आता पडलेल्या आहे याच्या बरं का, मस्त एकमेकांना चिकटलेले आहे. आता काय करायचं आपल्याला, पिझ्झा कटर असतं ना ते घ्यायचं, चाकूने पण होईल पण चाकूने जरा तुम्हाला हळूहळू करावं लागेल बरं का. तर पहा पिझ्झा कटर आहे ना त्यांनी आपण ह्याचे असे तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही याचे काप करू शकता. तर मी चौकोनी शेपमध्ये करणार आहे, तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही त्रिकोणी शेपमध्ये देखील याचे काप करू शकता. आणि मी जरा मोठे मोठे काप केलेले आहे बरं का, करते म्हणजे तुम्ही जर ह्यापेक्षा अजून कमी काप केले ना, म्हणजे छोटे छोटे जर काप केले ना तर मस्त तुमचं हे ना छान लागेल कुरकुरीत खायला एकदम बरं का. पहिले मी तुम्हाला पहा अशा प्रकारे मोठे काप करून दाखवले, एका साईडने काप करून घेतले. आता प्लेट सरकवून घेतली आणि आता दुसऱ्या साईडने देखील आता आपण काप करूया. पहा जसं व्हिडिओमध्ये दिसते ना त्या प्रकारे. तुम्हाला हवे असेल तर समोशासारखे त्रिकोणी देखील तुम्ही याचे काप करू शकता. मी मोठे मोठे केले, पण माझं सांगणं आहे तुम्हाला की तुम्ही थोडेसे बारीक केले तरी चालतील, म्हणजे ते खायला एकदम असं कुरकुरीत असं लागतं.
बरं का. तर पहा सर्व जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये कुठेच मी कोणताच व्हिडिओ स्किप केलेला नाही. तर एक पहा, हे बघा लेयर्स पहा किती छान पडलेले आहे. आणि खालून जे आहे ना एकदम खालचा जो बेस आहे तिथे आपण हे बेसन पीठ लावलेलं नाही, म्हणजे जे मिश्रण तयार केलं होतं ते लावलेलं नाही. एक साईड आहे चपातीची आणि वरची फक्त एक साईड जी आहे ना ती आपण बेसन पिठाची केली आहे आणि मध्ये आपण बेसन पिठाच्या लेयर लावलेल्या आहेत. तर आता इथे पाहू शकता तुम्ही सर्व मी कापून घेतलेलं आहे. आता हे खूपच मोठे मोठे झाले, तर तुम्ही ना याचे आता हे चौकोन जे आहे ना त्याला मधून असा एक कट द्यायचा तिरका, म्हणजे दोन त्रिकोण तुमचे तयार होईल, म्हणजे हे समोस्यासारखं होईल आणि थोडे लहान देखील होतील, म्हणजे छान अजून कुरकुरीत असे हे लागतील. आणि मुलं पण खूप आवडीने खातात बरं का, असं काही वेगळं करून दिलं की मुलांना. आता काप करतानाच इथे मी ना तेल तापायला ठेवलं होतं, तर तेल छान तापलेलं आहे. आता मस्त कडक तेल करून घ्यायचं गरम बरं का, आणि गॅस देखील फुल फ्लेमवर ठेवायचा आपल्याला, किंवा मध्यम आचेवर तुम्ही तळू शकता. जास्त जर पातळ कढई असेल ना तर फुल फ्लेमवर तळू नका, मध्यम आचेवर तळा. आता एक एक पहा मस्त यामध्ये आपल्याला सोडून घ्यायचं जे आपण बनवले ते. तर मस्त असं आहे ना फुलून वर येतंय, तेल छान गरम झालेलं आहे आपलं. आणि तेल गरम झालं की नाही ते कसं ओळखायचं, त्यामध्ये 2 पाण्याचे थेंब टाकायचे तेलामध्ये आणि तडतड असा आवाज येतो, म्हणजे समजायचं की आपलं तेल गरम झालेलं. तर पहिले 3च टाकलेले आहे मी, कारण तेल जास्त गरम होतं, सर्व जळून जाईल ह्यासाठी मी 3च टाकलेले आहे पहिले. तर आपल्याला हे जे आहे ना ते मध्यम गॅसवर तळायचे, अगदी खरपूस असे. पहा एका साईडने तळून घेतले, उलटून घेतले मग, आणि गॅस कुठेही कमी करायचा नाही, मध्यम आचेवरच आपल्याला हे तळायचे. जास्त फूल पण ठेवू नका, नाहीतर कढई जर पातळ असेल ना तर ते पटकन जळून जातील. दोन्ही साईडने छान खरपूस तळून घेतले. आता आपण काढून घेऊयात. एक साईड आपली आहे चपातीची आणि एक साईड आहे अशी. आता तुम्ही लेयर्स पहा इतक्या मस्त सुटलेल्या आहे ना, याला अगदी खारीसारख्या लेयर्स सुटलेल्या आहेत. घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही रेसिपी दाखवलेली आहे. आता आपण आहे ना जास्त सोडणार आहोत तेलामध्ये. तर पहा एक एक करून आपण सोडून घेऊयात. तर अजिबात लेयर्स जे आहे ना ते एकमेकांपासून वेगळी झालेली नाही. तर आता आपण आहे ना ह्यामध्ये जेवढे बसेल ना तेवढे सोडून घेऊयात एका वेळेसच. तर भरपूर बसतात एका वेळेस, पाहू शकता तुम्ही. आणि बारीक जर तुम्ही अजून ह्यापेक्षा काप केले याचे, किंवा त्रिकोणी बारीक काप केले, किंवा त्रिकोणीच मोठे काप केले, किंवा चौकोनी बारीक काप केले, तर ह्यापेक्षा अगदी कुरकुरीत जास्त असं खरपूस तळलं ना भारी लागलं असं मला तरी वाटतं बरं का. ते देखील मी तुम्हाला नंतर दाखवणार आहे, पहा तुम्ही. तर आता पहा हे उलटून घेतलं तर पाहू शकता तुम्ही, एक साईड आहे आपली चपातीची आणि एक साईड आहे वरचं जे आवरण आहे ते बेसन पिठाचं. त्यामुळे ह्याला लुक खूपच छान आलेला आहे, दिसायला पण खूप छान दिसतं, अजिबात घाई करायची नाही. मस्त असं आहे ना एका साईडने आपल्याला जी चपातीची साईड आहे ना त्या साईडने ब्राऊन कलर आला पाहिजे, म्हणजे सोनेरी झाला पाहिजे कलर.
मग एवढं इतपत आपल्याला हे तळून घ्यायचे आणि ज्या लेयर्स सुटलेल्या आहे ना मध्ये त्या देखील सोनेरी झाल्या पाहिजे. म्हणजे आतलं जे बेसन पीठ आपण लावलेलं आहे ना ते देखील छान असं वाफवलं जाईल. तर इथे एक घाणा तळण्यासाठी बरोबर 3 ते 4 मिनिटाचा टाईम लागतो बरं का. अजिबात घाई करायची नाही आपल्याला बरं का. मस्त असं आहे ना आतपर्यंत आपण जे बेसन पीठ लावलेलं आहे ते देखील वाफवलं गेलं पाहिजे. इतपत आपल्याला हे खरपूस तळायचं आणि जेवढं कुरकुरीत हे होईल ना मग आपल्याला हे चहाबरोबर किंवा सॉसबरोबर देखील खूप छान लागते. तर आता पहा दोन्ही साईडने छान तळून घेतल्यानंतर पहा कलर पहा, अशा प्रकारेच आपला कलर करायचा आणि लेयर्स किती भरपूर अशा खारीसारख्या सुटलेल्या आहे तुम्ही पाहू शकता. तेल निथळून काढून घेऊयात आणि अशा प्रकारे सर्व आपण तळून घेऊयात. सर्व अशा प्रकारे तळून घेतल्यानंतर मी तुम्हाला दाखवते पहा, पाहायलाच किती सुंदर दिसते. वरची जी साईड आहे ती येलो कलरची, खालची जी साईड आहे ती ब्राऊन कलरची आणि मध्ये सुटलेले पदर किंवा लेयर्स ह्या खारीसारख्या. कोणाला विश्वास बसेल का आपण हे चपातीपासून बनवलेलं आहे? इतकं छान आपण घरच्या घरी तयार करू शकतो आणि चपात्याचा देखील अगदी योग्य वापर असं होतो. आता तोडून देखील पाहूयात. पहा पहिले मी मागचा भाग दाखवते तुम्हाला. चपातीचा जो आहे तो अगदी कुरकुरीत असा झालेला आहे. आता आपण तोडून पाहूयात मधलं बेसन पीठ वाफवलं गेलं की नाही हे तुम्हाला देखील कळायला पाहिजे. तर पहा इथे पहा, इथे तोडून दाखवलेलं आहे. पहा मधलं बेसन पीठ जे आहे ना ते मस्त असं वाफवलं गेलं आहे छान तळल्यामुळे आणि ही लेयर्स आपण पातळ लावलेली आहे त्यामुळे वाफवायला अजिबात त्रास झालेला नाही. खायला देखील खूप टेस्टी लागतं बरं का. आता याची मी तुम्हाला आहे ना त्रिकोणी काप देखील करून दाखवणार आहे समोशासारखे. तर हे काप पहा, त्रिकोणी काप. तर एक तुम्हाला दाखवते जवळून, तिन्ही साईडने भरपूर अशा लेयर्स दिसतात याच्या आणि खायला तर एक नंबर लागतं, कुरकुरीत असं होतं ना. तर पहिले वरची साईड पहा, आपली बेसन पिठाचं आवरण, मधले तिन्ही ज्या साईड आहेत ते भरपूर अशा लेयर्स सुटलेल्या, एकदम दोन्ही साईडनी कुरकुरीत असं झालेलं हे. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन आपल्या चॅनलवर जे आलेले आहे रेसिपी शेअर करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा चॅनलला. भेटूयात पुढच्या व्हिडिओ.